जय शिवराय मित्रांनो. तर आता आपला राजगड वगैरे पाहून झालाय, तर आपण खाली आलोय आणि आता आपण भुतुंडे या गावामध्ये निघालोय, जिथे सरसेनापती येसाजी कंक यांचा राजवाडा आहे, तो आपण पाहण्यासाठी निघालोय. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला,
आता कामच चालू आहे. चला तर आपण राजवाड्यात जाऊ आता. हो का, इथं एस एस जी कंक नंतरनं जी वंशावळ आहे त्यांचं फोटो वगैरे लावलेलं आहे तिथं. हो का, इकडं भरपूर दिसत आहे. महाराजांचे फोटो पण भरपूर लावलेले आहेत. आणि हो का, इथं एस एस जी कंक यांची मूर्ती ठेवलेली आहे. कसलं जुनं बांधकाम आहे, अख्खं लाकडामध्ये दिसतंय. हो का, येसाजी कंक यांची तलवार आहे आणि इथं काहीतरी लिहिलेलं दिसतंय. आणि बंदूक ही इंग्रजांच्या काळातली आहे. येसाजी कंक यांच्यानंतर त्यांच्या ह्या मुलांनी कोणीतरी वापरलेली.